हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
औरंगजेब कुठे, देवेंद्र फडणवीस कुठे, जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हर्षवर्धन सपकाळांवर संतापले.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
औरंगजेबाची कबर हटवण्याचा मुद्दा तापला. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी विरोधक भिडले. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त होईल, संजय गायकवाडांचा इशारा. औरंगजेबाचं थडगं उकरण्याची भाषा करण्यापेक्षा उखडून दाखवा. केंद्र सरकार औरंग्याच्या कबरीला संरक्षण का देतंय, उद्धव ठाकरेंचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळला. मतदार ओळखपत्र आधार कार्डशी लिंक होणार, बोगस मतदानाला आळा बसणार. निवडणूक आयोगाच्या बैठकीत मोठा निर्णय.